आज आपण संयुक्त क्रियापद म्हणजे काय पाहणार आहोत. तर धातुसाधिते आणि सहाय्यक क्रियापद यांनी मिळून जर एकेच एकाच क्रियेचा बोध होत असेल तर त्या क्रियापदाला संयुक्त क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ पहा, मुले क्रीडांगणावर खेळू लागली. मुला मुले क्रीडांगणावर खेळू लागली, तर या ठिकाणी खेळू लागली हे काय आहे? संयुक्त क्रियापद. आता जर आपण पाहिलं मुले क्रीडांगणावर खेळू इतकंच जर तिथं असेल तर ती क्रिया खेळू हा शब्द पूर्ण करू शकत नाही. या ठिकाणी खेळू हे धातुसाधित आहे आणि लागली हे सहाय्यक क्रियापद आहे, कारण खेळू या शब्दाने दाखवलेली क्रिया पूर्ण करण्यासाठी लागली या सहाय्यक क्रियापदाने तिथं सहाय्य केलेलं आहे, म्हणजे मदत केलेली आहे. आणि खेळू लागली याच्यातून एकच क्रियेचा बोध होतो, तो म्हणजे खेळण्याचा, खेळणे या क्रियेचा, त्यामुळे हे संयुक्त क्रियापद आहे. तर आपल्याला सं संयुक्त क्रियापद समजून घेण्यासाठी धातुसाधिते म्हणजे काय, सहाय्यक क्रियापद म्हणजे काय किंवा मूळ धातू कोणता हे माहीत असणे गरजेचे आहे. तर चला पाहूया. या ठिकाणी पहा, धातू साधिते समजून घेण्याआधी इम्पॉर्टंट आहे की आपण धातू म्हणजे काय समजून घेणे. तर क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्दाला धातू असे म्हणतात. उदाहरणार्थ लिही, बोल, पाह, हस, बस, ए, जा हे सगळे काय आहेत? धातू आहेत. आता धातू साधिते म्हणजे काय? तर या मूळ धातूला प्रत्यय लागून मिळणारा जो क्रियावाचक शब्द असतो तर तो शब्द त्या वाक्याचा अर्थ पूर्ण करत नसेल तर त्या त्याला काय म्हणतात? धातू साधिते किंवा त्याला आणखीन एक नाव आहे कृदंत. काय म्हटले पहा, अर्थ पूर्ण करत नसेल तर त्याला काय म्हणतात? धातू साधिते आणि त्याला आणखीन एक नाव आहे कृदंत. आता पहा, मीना मैदानावर खेळू. उदाहरण पहा, मीना मैदानावर खेळू किंवा तो चालताना. या ठिकाणी खेळू हा शब्द तिथं अर्थ पूर्ण करू शकत नाही किंवा तो चालताना इथंही काही दुसऱ्या वाक्यामध्ये काही अर्थ होत नाही, म्हणजे चालताना, खेळू ही धातू साधिते आहेत. आता आपण पाहूयात नेक्स्ट म्हणजे सहाय्यक क्रियापद म्हणजे काय. म्हणजे समजा इथं मीना मैदानात खेळू लागली, पुढे जर लागली लिहिलं तर ह्या वाक्याला अर्थ प्राप्त होतो किंवा तो चालताना पडला तर इथंसुद्धा अर्थ पूर्ण होतो. तर नेक्स्ट पाहूया त्याला सहाय्यक क्रियापद कसे म्हटले जाते.
आणखीन एक उदाहरण, क्रीडांगणावर मुले खेळू लागली. तर वरील वाक्यात खेळू हा शब्द धातुसाधित आहे आणि लागली या शब्दाने खेळण्याची क्रिया पूर्ण करण्यासाठी सहाय्य केलेलं आहे, मदत केलेली आहे, म्हणून लागली हे काय आहे? सहाय्यक क्रियापद आहे. वाक्यात धातुसाधित खेळू व लागली या सहाय्यक क्रियापदाने मिळून खेळण्याची एकच क्रिया इथे दाखवलेली आहे, म्हणून खेळू लागली हे काय झालंय? संयुक्त क्रियापद होते. पहा, खेळू अधिक लागली बरोबर खेळू लागली. खेळू हे झालं कृदंत म्हणजे धातुसाधित, लागली हे झाले सहाय्यक क्रियापद आणि दोन्ही मिळून एकाच क्रियेचा बोध होतो, म्हणून खेळू लागली हे झालं संयुक्त क्रियापद. आता आपण ह्याच्यावरची उदाहरणे पाहूयात. फर्स्ट पहा, क्रीडांगणावर मुले खेळू लागली, झालं काय आपलं संयुक्त क्रियापद झालेलं आहे. आता बाळ एवढा लाडू खाऊन टाक हे सुद्धा संयुक्त क्रियापद आहे, परंतु बाळ एवढा लाडू खाऊन जा हे संयुक्त क्रियापद होऊ शकत नाही, कारण या ठिकाणी खाणे आणि जाणे अशा दोन क्रियेचा बोध होतो, त्यामुळे हे संयुक्त क्रियापद नाही. या ठिकाणी खाऊन टाक म्हणजे लाडू खाण्याचीच क्रिया, एकच क्रिया आहे, त्यामुळे खाऊन आणि टाक हे दोन्ही मिळून संयुक्त क्रियापद आहे, कारण याच्यातून एकच क्रियेचा बोध होतो. पुढे पहा, चौथं उदाहरण आहे, आपण मैदानावर खेळू. तर मैदानावर खेळू, खेळू इथं वाक वाक्याचा अर्थ पूर्ण करतो, आपण मैदानावर खेळू, त्यामुळे हे संयुक्त क्रियापद होत नाही. हे काय आहे? धातुसाधित क्रियापद म्हणजेच एक मुख्य क्रियापद इथं बनलेलं आहे. खेळू वाक्याचा अर्थ पूर्ण करतो बघा, आपण मैदानावर खेळू. परंतु मगाशी मुले क्रीडांगणावर मुले खेळू किंवा मीना क्रीडांगणावर खेळू म्हणजे तिथं वाक्याला अर्थ प्राप्त होत नाही. जेव्हा त्याला सहा सहाय्यक क्रियापद मदत करते, म्हणजे जे क्रियापद त्याला ती क्रिया पूर्ण करण्यासाठी मदत करते त्याला सहाय्यक क्रियापद म्हणतात, आणि हे दोन्ही मिळून जर एक क्रिया दाखवत असेल तर त्याला संयुक्त क्रियापद असे म्हणतात. थोडक्यात कसे होणार आहे? धातुसाधित अधिक सहाय्यक क्रियापद दोन्ही मिळून एकच क्रियेचा बोध, तेव्हा होते ते संयुक्त क्रियापद. अशा प्रकारे आज आपण संयुक्त क्रियापद म्हणजे काय पाहिलेलं आहे. आता तुम्हाला संयुक्त क्रियापद ओळखण्यात काहीही अडचण येणार नाही, कारण त्याची लक्षणे मी सांगितलेली आहेत आणि त्याची उदाहरणेसुद्धा आपण पाहिलेली आहेत. व्हिडिओ आवडला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि जर चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. Thank you.